कर्जत तालुका आगरी समाज संघटनेच्या अध्यक्षपदी पत्रकार संतोष पेरणे यांची तर उपाध्यक्षपदी भगवान धुळे यांची निवड करण्यात आली आहे. ही निवड माजी अध्यक्ष सावळाराम जाधव यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या वार्षिक सर्वसाधारण सभेत पार पडली. सुरुवातीला या पदासाठी पंधरा जण इच्छुक होते. कर्जत तालुक्यातील ऐंशीहून अधिक गावांमध्ये वस्ती असलेल्या आगरी समाजाच्या नोंदणीकृत संघटनेची वार्षिक सर्वसाधारण सभा एकोणतीस जून रोजी नेरळ पूर्व येथील हुतात्मा हिराजी पाटील सामाजिक सभागृहात पार पडली. या सभेच्या अध्यक्षस्थानी माजी अध्यक्ष सावळाराम जाधव होते. या सभेत नवीन कार्यकारिणीची निवड करण्यात आली. माजी अध्यक्ष सुरेश टोकरे यांचा तीन वर्षांचा कार्यकाळ संपल्यानं ही सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी संघटनेचे अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अध्यक्षपदासाठी सुरुवातीला पंधरा इच्छुकांची नावं समोर आली होती. सावळाराम जाधव यांनी कोणत्याही मतदानाविना सुवर्णमध्य साधत सुरुवातीचा दीड वर्षाचा कार्यकाळ पत्रकार संतोष पेरणे यांना देण्यात आला. तर पुढील दीड वर्षाचा कार्यकाळ भगवान धुळे यांच्याकडे सोपवण्यात येणार असल्याचं ठरवण्यात आलं. संतोष पेरणे हे महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त ज्येष्ठ पत्रकार असून त्यांचा शासकीय कामकाजातील अनुभव अत्यंत व्यापक आहे. समाजासाठी त्यांच्या कार्यकाळात त्यांनी दिलेलं योगदान लक्षणीय ठरलंय. गाव पातळीवरील त्यांचा मजबूत संपर्क गाव पातळीवरील त्यांचा मजबूत संपर्क, लोकांशी असलेली जवळीक आणि प्रभावी नेतृत्व क्षमता यामुळे सुरुवातीपासूनच त्यांचं नाव आघाडीच्या यादीत होतं. लवकरच नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली पुढील कार्यकारिणी जाहीर करण्यात येणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर साठी अजय गायकवाड, नेरळ.